मित्रांनो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, नुकतंच आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत की मागच्या महिन्यामध्ये मराठा आरक्षणासाठी माननीय मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वामध्ये मध्ये मुंबईला खूप मोठा मोर्चा गेलेला होता आणि त्या मोर्चामध्ये आपल्याला एक बॅनर घेऊन असलेला मुलगा आपल्याला त्या ठिकाणी व्हायरल झालेला दिसलेला होता. मित्रांनो, त्या मुलाच्या हातामध्ये एक बॅनर होता आणि त्या बॅनरवर असं लिहिलेलं होतं की आरक्षण हे आमचं पोट भरण्यासाठी नाही तर हे शिक्षणासाठी, काही असाच तो मेन मुद्दा होता की आरक्षण हे आम्हाला शिक्षणासाठी हवं आहे. तर मित्रांनो, आंदोलन चांगलं झालं, आरक्षणासाठी हक्कासाठी लढले, खूप चांगलं झालं, पण त्या ठिकाणी जो आरक्षण आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे आहे हा मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी मांडून सनीने हा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना मानणारे जे दोन गट आहेत त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा हा मुद्दा बनत चाललेला आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की त्या बॅनरवरून आपापसामध्ये मतभेद निर्माण करून घेऊ नये. आणि मला माहीत नाही की त्या मुलाला कोणी अशी सद्बुद्धी दिली की आंदोलन तर सर्व पद्धतीने चांगलं झालं, बट त्या ठिकाणी तो जो बॅनर आहे तो दोन गटांमध्ये दोन गटांमध्ये नफरत फैलवण्याचा, कडवाहट फैलवण्याचा काम त्या त्या ठिकाणी तो बॅनर करत आहे. आणि असे अनेक बाबासाहेबांचे अनुयायी अनुयायी आपले मराठा बांधव हे व्हिडिओ बनवून राहिलेले आहेत आणि एकमेकावर टिपा टिप्पणी करून चाललेला आहे. मित्रांनो, ही कुणाची तरी चाल असू शकते ह्या दोन गटामध्ये तणाव निर्माण करण्याची. आणि म्हणून मित्रांनो, त्यांना माहीत आहे की आपण आंबेडकरी समाज आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा हा जो समाज आहे हा समाज एक झाला तर ह्यांची ताकद वाढेल आणि त्यामुळे त्यांची पोळी शिजणार नाही. आणि म्हणून हा बॅनर दाखवून तेढ निर्माण करण्याचं या ठिकाणी षडयंत्र या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आंबेडकरी बांधवांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे जे आपले बांधव आहेत त्यांनी कोणत्याही प्रकारची आपापसामध्ये मतभेद निर्माण होऊ देऊ नये आणि मतभेद निर्माण होणारे कोणतेही मॅसेज यूट्यूबवर टाकू नये. आणि आपापसामधला जो प्रेम आहे, जो आपापसामध्ये आपापसामध्ये असलेला जो प्रेम आहे, जो एकोपा आहे, तो एकोपा असाच हमेशा निर्माण राहो, असाच हमेशा बनून राहो, एवढीच आपली इच्छा आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपापसात बिलकुल मतभेद तुम्ही करू नका, एवढंच आपलं सांगणं या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. मित्रांनो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.